Hello friends, Bhumi's kitchen Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे सोलकढीची रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपी बघूया. सोलकढी बनवण्यासाठी इथे मी या मिक्सरच्या भांड्यात एका नारळाचा किस घेतलेला आहे. पाच सहा कोकम अर्धा तास गरम पाण्यात भिजत घातलेले होते, ते मी यासोबत वाटून घेणार आहे. त्यानंतर एका नारळासाठी इथे एक मिरची घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा धणे, त्यानंतर एक चमचा जिरे, हे सर्व थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता या भांड्यावर गाळणी ठेवून त्यावर मी सुती कापड टाकून घेत आहे. त्यानंतर यावर टाकायचे आहे मिक्सरच्या भांड्यातील वाटण. अशा प्रकारे यामधील नारळाचे दूध गाळून घ्यायचे आहे. हे बघा, आता हे मी पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये थोडेसे पाणी घालून पुन्हा मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. त्यानंतर पुन्हा यामधील नारळाचे दूध काढून घ्यायचे आहे. आता यामध्ये टाकायचे आहे मीठ, त्यानंतर थोडीशी साखर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यावर घालायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता ही सोलकढी फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायची आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.